Lights.
The all new Jupiter is more than more. Style more, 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 more. Storage too is even more. The all new Jupiter is more than more.
Introducing the all-new TVS Jupiter, India का नया ज्यादा ఎక్కువ अधिकम बेशी अधिका बेसी.
ज़्यादा, अधिकम, जास्त, वधू,
नाही ना, आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं, काय करायचं, ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता कोणी श्रेय घ्यावं, कोणी नाही घ्यावं. पण मला एक गोष्ट माहिती आहे की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे. उगाच लोकांच्या जत्रात जायचं, लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केलं म्हणायचं, हे काय हे चाळा नाही बंद केलं पाहिजे. लोकांना कळतं हो, तुमची अवकात, तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं. उगाच त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही, हे म्हणायचं काय गरजच नाही ना. आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. मी फेल झाला काय, jarange factor फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाही, आम्हाला सोयर सुतकच नाही. कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय, आम्हाला सुतकच पडत नाही, त्याचं काही घेणंच नाही, मैदानात नाहीत ना. कधी म्हणावं, कधी श्रेय घ्यावा, हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावं ह्यो आमच्या मुळाला, तो तुमच्या मुळाला. जेवढे आलेत ना ते पुरेच, हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे. आलेले पुरे आहे तेवढे बी. मनभर म्हणा एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्या जीवावर, मन म्हणा. हे सगळं हे अरे तुम्हाला jarange factor आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल तरी तुम्हाला कळणार नाही. हा, तुम्ही मराठ्याच्या काय नाही लागत, मराठाच मैदानात नाही आणि उगाच काहीतरी बसते ते बांडगुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उगा गप्पा ठोकी ते तिथून कामा धामाच्या. jarange patil factor फेल झाला, अरे मैदानातच नाहीत आम्ही.
छगन भुजबळ असं म्हटले की jarange factor फेल झाला, रात्री 3 वाजेपर्यंत माझ्या मतदारसंघात फिरले, सभा घेतल्या.
अरे म्हणा येडपाटा, तुला काही कळत आहे का? मी सांत्वन भेटीला होतो, तुला सुख दुःख कळतं का काही? जाता जाता तिकडच्या मार्गावून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो. तुला काय कळत आहे का काही? मी कचा कसा सभा घेतल्या असत्या ना. मग मी 4 तारखेला म्हणजे पाठ 3 तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठंच जाणार नाही. मी राज्यात कुठे गेलो का? नाही गेलो. ठीक आहे, तुम्हाला आता होऊन गेलं, गोड बोलून मराठ्याचे मतं घेतले, ठीक आहे, उद्या आमचं आहे मग, उद्या पुन्हा होणार आहे, त्या टायमाला उद्या आमचं आहे मग, हे ध्यानात राहू द्या. आणि आता आलंय ना सरकार, उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे, ते सुद्धा आलेलं. आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत, लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोपलं हे काय काय येत, आमचा फॅक्टर आहे, आमका आहे, तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरमुळंच सरकार आलं, हे झालं. यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायची सवय पहिल्यापासून. हे दुसऱ्याचे पाळणे लोटी दे.
कामान धामाचे काय factor रे, तो ज्याचं ज्याचं बोलला तिथं तिथं एक नाही आलं. तू जिथं जिथं गेला तो एक बी नाही आलं तिथं. लोकांच्या निवडून आलं काय आलं म्हणतो मग येत. आणि मग ते टाकायचं आणि ते चार पट्ट कोचाचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाली लिहायचं अमका अमका पॅटर्न, तमका तमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग राहिला असं कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटाची सवय नाही, यांना पाळण्या लोटाची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही, कोणाचं कोणी आला का पळला काय.